अबे ते बॉल सोड बे, टिळक वर्मा इंजर्ड झाला माहिती का नाही?
बापरे, कसं काय? पण ठीक आहे बे, त्यांनी काय एकटाच आहे का? बाकीचे आहेत की आपले प्लेअर.
अबे फायनल बघितला होता का नाही एशिया कपचं? कसलं जिंकून दिलं होता यायला. आपण हरता हरता जिंकलो माहिती का?
हा बे, हा की बे, त्यांनी आपल्या मिडल ऑर्डरचा भरोशाचा प्लेअर आहे. ते एशिया कपमध्ये तीन विकेट धपाधप पडले होते. त्यांनी जर उभारा नसता ते संजू सॅमसन आणि दुबेसोबत हरलो होतो बघ आपण मॅच.
मग काय, एवढं खेळून त्यांनी जिंकून दिलं आपल्याला, तरी बी आपल्याला ट्रॉफी दिलं नाही बघ.
जाऊ दे बे, ट्रॉफी आहेत आपल्याकडं. आठ एशिया कप जिंकलो की एक देऊन टाकलो त्यांना, जाऊ दे.
होय, ते तर आहेच. अबे पण नेमकं झालंय काय की त्याला?
ते विजय हजारे ट्रॉफी नाही का, तिथं खेळायला गेलता त्यांनी.
हम्म.
तिथं खेळताना पोट दुखायला लागलं म्हणून स्कॅन करायला घेऊन गेले गेले सर्जरीज करून आणले.
हा. होय.
आता त्यांनी रिहॅबला ते बेंगलोरला जाणार आहे म्हण.
आबा बाबा बाबा बाबा, सात फेब्रुवारीला आपलं पहिलं वर्ल्ड कपचं मॅच आहे.
हा,
तोपर्यंत त्यांनी रिकवर झाला आला तर लय भारी होईल बघ.
मग काय, त्याची आणि सगळ्या भारतीयांची हीच इच्छा असेल की तिलक वर्माने लवकरात लवकर बरं व्हावं आणि मैदानात उतरून एशिया कप जसा गाजवला तसाच हा वर्ल्ड कप सुद्धा गाजवावा.
नक्कीच, त्यासाठी टिळक वर्माला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Long off, long off! It's a biggie. Sachin Tendulkar. He's done it! Sharma has That is a shot of an emperor. What a ball! What a bowler! Dhoni finishes off in style.